नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझा शाळेचा पहिला दिवस या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या लक्षात राहण्यासारखा दिवस म्हणजे शाळेचा पहिला दिवस. शाळेतील पहिला दिवस मला तर कायम लक्षात राहील. त्या दिवशी आईने मला सकाळी लवकर उठवले. शाळेसाठी नवीन कपडे घालून तयार केले. त्यानंतर आई मला देवघरात पूजा करण्यासाठी घेऊन गेली. पूजा करून मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन नाश्ता करून बाबा मला शाळेत सोडायला आले. शाळेत माझा प्रवेश सहावीच्या वर्गात झाला होता. शाळेत गेल्यानंतर नवीन शिक्षक आणि मुलांना बघून मला थोडं घाबरल्यासारखं झालं. बाबा मला माझ्या वर्गात बसवून गेले. त्यानंतर वर्गशिक्षक वर्गात आले. त्यांनी प्रेमाने माझ्या पाठीवर हात फिरवून माझी हिंमत वाढवली, मला प्रोत्साहन दिले आणि प्रेमाने माझी चौकशी केली. शाळेची प्रशस्त इमारत बघून प्रथमतः मी खूप खुश झालो. मी वर्गातील नवीन विद्यार्थी असल्याकारणाने सर्व मुलं माझ्याकडेच बघत होते. काही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते. माझं नाव विचारत होते. थोड्या वेळाने मी सुद्धा त्या विद्यार्थ्यांमध्ये मिसळून गेलो. शाळेचा पहिला दिवस असल्याकारणाने सर्व नवीन आलेले विद्यार्थी व आधीचे विद्यार्थी तसेच शिक्षक यांच्यात चांगले बंधन तयार होण्यासाठी नव्याने स्वतःची ओळख सांगण्यास शिक्षकांनी सांगितले. विषय, तासिका, वह्या, पुस्तके याविषयी शिक्षकांनी मार्गदर्शन केले. काही वेळाने दुपारची सुट्टी झाली. मी नवीन मित्रांसोबत डब्बा खाऊन झाल्यानंतर मैदानात गेलो. शाळेचे मैदान खूप प्रशस्त होते. एक सुंदर छोटी बाग होती. शाळेच्या एका बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणा, घसरगुंडी यांची सुविधा करण्यात आली होती. शाळा भरण्याची वेळ झाली आणि आम्ही पुन्हा वर्गात गेलो. मधल्या सुट्टीनंतर जसा मी वर्गात गेलो, माझ्या मनातील नवीन शाळेविषयी संकोच व भीती पूर्ण दूर झाली. संध्याकाळी शाळा सुटली. मी माझ्या मित्रांसोबतच शाळेच्या मुख्य दरवाजाबाहेर आलो. आई व बाबा माझी वाटच बघत होते. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तेही खुश झाले आणि मग आम्ही एकत्र घरी आलो. घरीसुद्धा सगळ्यांनी नवीन शाळेविषयी माझा उत्साह खूप वाढवला आणि त्याच दिवशी मी नवीन शाळेत आणि नवीन इयत्तेत खूप अभ्यास करण्याचा निश्चय केला आणि माझ्या पुढील वाटचालीस सुरुवात केली.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.